आता एक कांदा कापला मी, तो टाकते. छान टोमॅटो स्मॅश करून घेतलाय मी. आता त्याच्यामध्ये फ्लॉवर आणि बटाटा टाकते. रेडी आहे फ्लॉवरची. आता गॅस आपण बंद करूया. रेडी आहे आपली कढी. नमस्कार मैत्रिणींनो, Nehasrecipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण व्हेज थाळीची रेसिपी बघणार आहे. त्यात आपण फ्लॉवर बटाट्याची भाजी करणार आहे, चवळीची एक Palebhaji करणार आहे आणि गरमी चालू आहे म्हणून आज आपण दह्याची कढी बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता थाळीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. चवळीची Palebhaji बनवायला कढई ठेवली मी गॅसवर. त्यात एक चमचा तेल टाकायचा आणि भरपूर सारी लसूण टाकले, पाच सहा पाकळ्या. त्यात दोन हिरव्या मिरच्या कापल्या आहेत. लसूण छान लाल झाली की आपल्याला ही स्वच्छ धुवून ठेवलेली मी Palebhaji बारीक एकदम चिरून ती टाकायची. ती टाकून छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाणी घालून नितळत ठेवली की सर्व पाणी गेलं की आपली भाजी अशी ओलसर होत नाही, छान सुकी होते. म्हणून स्वच्छ धुवून आधी नितळायची भाजी, मग बारीक चिरायची. ती सर्व मिक्स करून घेतली आहे मी भाजी. त्याच्यात आता चवीनुसार मीठ टाकते, हे खोबरं टाकते, ओल्या नारळाचा चव आहे तो टाकला आहे. खोबरं आणि मीठ एकदमच टाकते, कारण मीठ आधी टाकलं तर पालेभाजीला कधी पण पाणी सुटतं, म्हणून मीठ कधी पण शेवटी टाकायचं पालेभाजीमध्ये. अशी आपली Palebhaji रेडी आहे. आता आपण गॅस बंद करूया.
फ्लॉवरची भाजी बनवायला हा बारीक असा फ्लॉवर कापून घेतला आहे मी आणि मिठाच्या पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेतला आहे. दहा ते पंधरा मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवलेला आणि त्याला स्वच्छ धुवून घेतला आहे. बटाटा कापून घेतला आहे, धुवून साल काढून तो पाण्यात टाकला आहे, म्हणजे काळा पडू नये म्हणून. गॅसवर कढई ठेवली, एक चमचा तेल टाकते. आता एक कांदा कापला आहे मी, तो टाकते मीडियम साईजचा. कांदा छान आपण परतून घेऊया. कांदा छान लाल झालाय, तरी टाकून थोडे आपण परतून घेऊया. हळद टाकते पाव चमचा, चमचा लाल तिखट मसाला टाकते एक चमचा. मिनिट आपल्याला परतून घ्यायचं तेलावर, जास्त करपायला द्यायचं नाही आहे मसाला. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आता एक मिनटं परतल्यावर आपल्याला त्यात हा टॅमॅटो टाकायचा आहे. एक मोठ्या साईजचा टॅमॅटो कापलाय मी, तो टाकलाय. एक चमचा मीठ टाकते मी, मग मिठामुळे आपला टॅमॅटो छान नरम पडेल.
झाकून ठेवूया आपण. एक मिनटं झाले, झाकण काढून चेक करूया. असा चमच्याच्या उलट्या साईडने टोमॅटो आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. छान टोमॅटो असा नरम झाला आहे. छान टोमॅटो स्मॅश करून घेतला आहे मी. आता त्याच्यामध्ये फ्लॉवर आणि बटाटा टाकते, मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लॉवर बटाटा आपण मिक्स करून घेतला आहे. त्याला झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. एक मिनटं झाले, भाजी जरा चेक करूया आपण. भाजी शिजवायला थोडं अर्धा कप मी पाणी टाकते याच्यामध्ये, म्हणजे थोडी रस्सा पण होईल भाजी आपली. झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. दहा मिनटं झाले आहेत, भाजी पण आपली छान शिजली आहे. थोडंसं चवीसाठी मी मॅगी मसाला टाकते. हा एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचा, नाही टाकला तरी चालेल. तर मिक्स करून घ्यायचं आहे मसाला टाकून, कोथिंबीर घालून अशी भाजी आपली रेडी आहे फ्लॉवरची. एक वाफ काढून घेऊया. Dhyachi kadhi बनवायला हे दही घेतलं आहे मी अर्धी वाटी, त्याला छान आपण फेटून घ्यायचं आहे. चमच्यानेच फेटणे मी, मला फेटण्याने फेटायचं तर फेटण्याने फेटू पण शकता किंवा मिक्सरला लावून. म्हणजे जास्त गोळे नाही आहेत म्हणून मी असं चमच्याने फेटते. तुमचं जर गोळेवालं दही असेल तर थोडंसं मिक्सरला एकदा फिरवून घ्या. त्याच्यात हा एक चमचा मी बेसन टाकते. बेसनमुळे छान अशी कढीला घट्टपणा येतोय आणि फुटत पण नाही कढी उकाळी काढल्यावर, म्हणून त्यात आपण बेसन टाकणार आहे. बेसन टाकून पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व बेसनचे गोळे मोडायचेत आपल्याला. छान आपण दही फेटून घेतलं आहे, अजिबात गोळे राहिले नाही आहेत बेसनचे पण. आता याला आपण फोडणी द्यायला घेऊया. जर कढई ठेवले, त्यात एक चमचा तेल टाकते. तेल छान तापलं की एक चमचा त्यात मोहरी टाकायचे. छान तडतडली, जिरं टाकायचं एक चमचा, हिंग टाकते. हिंग पण छान तडतडायला द्यायचं आहे. त्यात ह्या दोन हिरव्या मिरच्या, पत्ता पण टाकलाय, कढीपत्त्याचे चार पाच पानं टाकलेत. आता हे बेसन घातलेलं दही आपल्याला टाकायचं त्याच्यावर. पाणी टाकते, अजून थोडं पाणी टाकते, टाकते पाव चमचा मीठ टाकते चवीनुसार. जर दही आंबट असेल तर मीठ थोडं कमी टाकायचं आहे, कारण दही आंबट असलं तर ते थोडं खारट असं असतं.
दही जास्त आंबट नाही आहे. आता ह्याला छान अशी उकळी काढायची आपल्याला. छान अशी उकाळी आली आपल्या कढीला. आता कोथिंबीर घालून असा एक मोठा कड काढून आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी. रेडी आहे आपली कढी. बघू शकता किती छान अशी घट्ट झाली आहे. एक चमचा बेसन पीठ टाकल्यामुळे. आता गॅस आपण बंद करूया. रेडी आहे आपली कढी.
आता ताट वाढायला घेऊया. उजव्या साईडला मी हे मीठ वाढले, थोडीशी कोशिंबीर केले, काकडी आणि गाजर कापून ती वाढले, Palebhaji, ही फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी, ह्या दोन पोळ्या केल्या आहेत त्या ठेवते, भात, ही कढी बनवली दह्याची ती ठेवली आहे. हे सुरणाचे काप केलेत मी थोडे, ते ठेवले. सुरणाच्या कापची रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी त्याची लिंक देते. आणि हे श्रीखंड ठेवलं आहे मी. अशी आपली व्हेज थालीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.